Yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. मिस्टर आयपीएस कडील 263 कोटींची मालमत्ता ईडीच्या ताब्यात.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
वादग्रस्त आयएएस अधिकारी पूजा खेडकर हिच्या प्रकरणामुळे प्रशासकीय वर्तुळाकडे सगळ्यांच्याच नजरा लागल्या आहेत. हे प्रकरण ताजं असतानाच राज्यभरात खळबळ होऊन देणारा हाय प्रोफाईल घोटाळा मुंबईत उघड झालाय. मुंबईतील पुरुषोत्तम चव्हाण हे एका आयपीएस महिला अधिकाऱ्यांचे पती आहेत. यापूर्वी केलेल्या तपासणीत चव्हाण यांच्या घरात काही बनावट कागदपत्र आढळली. पुरुषोत्तम चव्हाण आणि राजेश बत्रेचा या दोन्ही आरोपींविरुद्ध मनी लॉन्ड्रिंग कायद्याअंतर्गत ईडीनं कारवाई केली आहे. चव्हाण यांच्या मुंबईतील फ्लॅटसह तब्बल 263 कोटी रुपयांची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज बारामती मार्गे पंढरपूरला येऊन घेणार आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर आढावा तर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले वंदे भारत ट्रेननं आज सोलापुरात येणार. उद्या भंडीशेगाव ते वाखरी पालखी सोहळ्यात होणार सहभागी. सोलापुरातील ज्येष्ठ पत्रकार आणि VR तात्या यांचे चिरंजीव अविनाश कुलकर्णी यांच्यावर मोदी स्मशानभूमीत करण्यात आले अंत्यसंस्कार. विविध मान्यवरांची हजेरी. महाबळेश्वर तालुक्यातील नद्या, नाले, ओढे तुडुंब भरले. वेण्णा लेक ओव्हरफ्लो. उद्या पंढरीजवळील वाखरी इथं होणाऱ्या रिंगण सोहळ्यासाठी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील येणार. संभाजीनगरमधील सभेत मनोज जरांगे पाटील म्हणाले, मराठा आरक्षणासाठी पुन्हा 20 जुलैपासून उपोषण करणार.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, गिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती, 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
राज्य सरकारनं मराठा आरक्षण आणि सगळे सोयरेबाबत निर्णय घेण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांना एक दिवसाचा वेळ मागून घेतला. विधानसभा निवडणुकीपूर्वी मुंबईत येऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 29,000 कोटींच्या कामांचा केला शुभारंभ. ओडिशाच्या पुरीमधील जगन्नाथ मंदिराचे रत्न भांडार आज उघडले जाणार. पंढरीत शासनाच्या माध्यमातून 13 ठिकाणी आपला दवाखाना सुरू, तर पालखी मार्गावर 136 ठिकाणी हिरकणी कक्ष. विशाळगडावरील अतिक्रमणाविरोधात हिंदुत्ववादी संघटना आक्रमक. कोल्हापूर जिल्ह्यात 15 दिवसांची जमावबंदी जाहीर. विधान परिषद निवडणुकीत पराभूत झालेले शेकापचे जयंत पाटील म्हणाले, शरद पवारांना काँग्रेसनं फसवलं. काँग्रेसची 7 ते 8 मतं विधान परिषद निवडणुकीत फुटली. दिल्लीतून आदेश आल्यानंतर 7 ते 8 आमदारांवर हकालपट्टीची कारवाई होणार, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची माहिती. नांदेडमधील हदगाव इथं दुय्यम निबंधक बालाजी उत्तरवार यांना 81,000 रुपयांची लाच घेताना पकडलं. शालेय क्रीडा स्पर्धेसाठी 15 जुलै रोजी क्रीडा शिक्षकांची Solapur महानगरपालिकेत होणार बैठक.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
पूर्व भागातील नावाजलेल्या पद्मशाली शिक्षण संस्थेच्या दशरथ गोप यांच्या मनमानी विरोधात 21 जुलै रोजी होणार मतदान. सर्व संतांचे पालखी सोहळे आज येणार पंढरपूरच्या वेशीवर. वेळापूर जवळील दसूरपाटीजवळ ज्ञानेश्वर माऊली आणि संत सोपानदेव यांच्या बंधू भेटीचा होणार सोहळा. Solapur शहर उत्तरची जागा पूर्वीप्रमाणे काँग्रेसकडेच ठेवा, पदाधिकाऱ्यांनी सुशीलकुमार शिंदेंना दिलं निवेदन. जिल्ह्यात बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट, झेडपीचं दुर्लक्ष. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले वारंवार आरोग्यमंत्र्यांच्या मागे पुढे. अनंत राधिकाच्या लग्न मंडपात अजय अतुलचे सूर दुमदुमले. दिग्गज गायकांची नवदाम्पत्यांसाठी विशेष भेट.
Swaraj Constructions and Developers, ready possession 2 BHK flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क 9850597874.
काँग्रेसनं गळ लावलेल्या आमदारांची ओळख पटली, क्रॉस वोटिंग करणाऱ्यांवर एका आठवड्यात कारवाई. अजित पवारांची डोकेदुखी वाढणार, शिखर बँक घोटाळ्याप्रकरणी 7 कारखान्यांकडून क्लीन चिटला आव्हान. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी घेतली मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट. नवनिर्वाचित आमदार सदाभाऊ खोत यांनी घेतलं यशवंतराव चव्हाणांच्या समाधीचं दर्शन. काँग्रेसच्या फुटलेल्या मतात विश्वजित कदम यांचा फोटो, आमदार भास्कर जाधव यांचा टोला.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.